क्राईम तर खूप पाहिले असतील, पण असे क्राईम खूप कमी होतात, कमी पाहायला भेटतात. एक तरुण कोणाला पैसे देऊन त्याच्या बदल्यात काहीतरी मागणी केली असं पाहिले असेल, पण या स्टोरीमध्ये चक्क महिलाने व्याजाने पैसे देऊन पुरुषाकडून शरीरसुखाची मागणी केली. हा विचित्र प्रकार छत्रपती संभाजीनगर येथे घडला. काय आहे ही कहाणी, काय आहे हा प्रकार, आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. तर कहाणीला सुरुवात करतो. ही कहाणी आहे छत्रपती संभाजीनगर येथील. पुरुषाचं नाव लखन गोरे, हा पंचवीस वर्षाचा मुलगा आणि जी व्यक्ती आहे, अपराधी आहे, कल्पनाबाई धसगुंडे, एज छत्तीस वर्ष, वयाने मोठी पण अकलेने छोटी असलेली बाई. या बाईकडून लखननी जास्त टक्क्याने व्याजाने पैसे घेतले आणि चार महिन्याची मुदत दिली. दोन लाख रुपये घेतले होते. आता काही दिवस उलटून गेले. चार महिन्याची मुदत दिली होती ती पूर्ण झाली. त्याची त्याने काही जुळवाजुळवी झाली नाही. त्याची परिस्थिती बेताची होती. आता जास्त टक्केवारी म्हटलं की व्याज तर वाढवून येणारच. तसंच झालं, पैसे वाढले. लखनची परिस्थिती खूप खालावली होती. चार महिने तर सोडाच, एक वर्ष झालं होतं, पण त्याच्याने ते काही पैसे देणं झालं नाही. आता लखनकडून दोन लाख तर नाही, पण त्याचं व्याजसुद्धा भरता आलं नाही. आता लखनकडून पैसे येणं मुश्किल होतं. याच गोष्टीचा फायदा घेत लखनकडून तिने शरीरसुखाची मागणी केली आणि शरीर संबंध पण ठेवले गेले. सगळं हे तीन महिने चालू होतं. आता लखनला कुठेतरी आर्थिक अडचण होती आणि याचा फायदा घेत त्याच्या आर्थिक परिस्थिती बघून कल्पनाने फायदा घेतला. त्याला जेव्हा अशी मागणी केली तेव्हा त्याला पण कुठंतरी चांगलं वाटलं, कारण एकीकडे पैसे खूप झाले होते, पैसे जवळ नव्हते. वाटत होतं हे कुठंतरी डोक्यावरचं ओझं कमी होईल. या गोष्टीमुळे कल्पनासोबत याला शरीरसंबंध ठेवावं लागले. त्यात काय त्याची अडचण नव्हती, पण त्याला काय माहीत होतं की नंतर काय होईल. हे एवढं सोपं आहे का? या गरीब तरुणाला याची काहीही कल्पना नव्हती.
तो भोळेपणा जगत होता. हे सगळं काही तिच्या बोलण्यानुसार, तिच्या टायमानुसार चालत राहिलं होतं आणि हे सगळं तीन महिने चाललं होतं. काही दिवस झाल्यानंतर लखन याने काहीही कोणाला न बोलता, कसलाही उच्चार न करता गळफास घेतला. आता जे काही नातेवाईक आहे, जे काही गावचे लोक आहेत, या सगळ्यांचं असं मत आहे की तो आम्हाला चांगलं बोलला, त्याच्या बोलण्यात असं काही जाणवलं नाही, त्याच्या बोलण्यात असं काही वाटलं नाही की तो तणावात असेल. घरच्याचं असं मत आहे की तो आम्हाला दिवसभर चांगला बोलला, हसत होता, त्याने त्याचे नैराश्य हे दाखवलं नाही किंवा जाणवलं सुद्धा नाही. आता सगळ्या लोकांचं मत होतं की तो आत्महत्याच करीलच असं वाटलंच नाही. मग लखननी आत्महत्या का केली हा प्रश्न, हे प्रश्नचिन्ह उभं आहे. आत्महत्या झाल्यानंतर पोलीस यांचं खरंच कौतुक मानायला पाहिजे, कारण त्यांनी हे सिद्ध करून दाखवलं की हे आत्महत्या नसून हा एक झालेला मर्डर आहे किंवा हा एक तणावातून झालेली आत्महत्या आहे. पण कुठंतरी त्याला ब्लॅकमेल केलं जात होतं, कुठंतरी त्याला परेशान केलं जात होतं. जेव्हा पोलिसांनी लखनचा मोबाईल ताब्यात घेतला आणि त्यात आरोपी जी महिला आहे त्यांच्यासोबत लखनचं जवळपास दोन तास बोलणं झालं होतं आणि त्याचा काही वेळातच त्यांनी आत्महत्या केली होती. आता या गोष्टीचा आधार घेत त्यांनी पुढील तपास करायला सुरुवात केली. आरोपी कल्पना ही पोलीस यांचं फर्स्ट टार्गेट होती, कारण त्यांची जवळपास दोन तास व्हॉट्सअप कॉलवर बोलणं झालं होतं. जेव्हा आरोपी कल्पनाकडे पोलीस गेले आणि तिला ते पोलिसांनी जॉब विचारला तर तिने उडवाउडवी केली, उडवाउडवीची उत्तर दिली आणि यावर पोलिसांचा तिच्यावरचा जो संशय होता तो अजून वाढला गेला. जेव्हा पोलिसांनी विचारलं की त्यांचा मृतदेह झाला तेव्हा दोन तास आधी तुमचं बोलणं झालं होतं, असं काय बोलणं झालं होतं, असा तुमचा काय संबंध आहे आणि त्याचे त्याने लगेचच आत्महत्या का केली, तर ती ती चपाप महिला जी आहे ती चपापली आणि खूप चातुर्याने उत्तर देऊ लागली की आमचं प्रेमसंबंध होतं, पण मी काहीच त्रास दिला नाही वगैरे वगैरे. पण पोलीस यांनी या घटनेचं सत्य हे बाहेर काढलं आणि जनतेसमोर आणलं. हे कारण ऐकून धक्काच बसेल. तिने सांगितलं की मी त्याला एक साल पहिले, एक वर्ष पहिलं दोन लाख रुपये दिले होते. चार महिन्याची मुदत होती आणि एक वर्ष झालं होतं, पण तो काय पैसे देत नव्हता. व्याजासहित त्याच्याकडे साडेतीन लाख रुपये झाले होते आणि त्याचे मग मी त्याकडे शरीरसंबंध ठेवण्यासाठी मागणी केली तर तो कुठंतरी तयार झाला होता. हे सगळं आमचं तीन महिने चालू होतं. आता तो माझा पिच्छा सोडायचा प्रयत्न करत होता, पण मला तो कसल्याही हालतीत पाहिजे होता, असं स पाहिजे असं शरीरसुख देत नव्हता. मग मी त्याला सांगितलं की माझे जे पैसे आहेत ते दे किंवा माझ्याशी लग्न कर. मला एकतर आठ दिवसात पैसे दे, नाहीतर लग्न कर. जर असं नाहीच केलं तर मी तुझ्या घरी येऊन बसल. हे सगळं ऐकून लखनच्या पायाखालची मातीच सरकली. तो आता कोणत्याच गोष्टीला तयार नव्हता. मग त्याने हे टोकाचे पाऊल उचलले. यात हे मॅटर स्पष्ट होतं की या बायाच्या त्रासाला खूप कंटाळून त्याने आत्महत्या केली असावी. तुम्हाला काय वाटतं नक्कीच आम्हाला कमेंट करून सांगा. जय हिंद.